दहिवडी येथे शनिवारी वाहतूक व्यवस्थेत बदल. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. दहिवडी येथील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी येत्या शनिवारी वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला असून जमावबंदी आदेश देण्यात आला आहे. यासोबतच पादचारी क्षेत्राची घोषणा करण्यात आली आहे. दहिवडी येथील शासकीय धान्य गोदामात शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मान विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान वाहतूक कोंडी होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सकाळी 6 ते मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वाहतुकीच्या मार्गात पुढीलप्रमाणे बदल केला आहे. येथील बसस्थानक ते मायणी चौक व तेथून मायणी विटा बाजूकडे जाणारी व येणारी वाहने तसेच गोंदवले बुद्रुक सोलापूर बाजूकडे जाणारी वाहने EST स्थानक ते दहिवडी ते पिंगळी बुद्रुक व तेथून सातारा पंढरपूर रस्त्याने आपापल्या मार्गाने जातील. मार्डी राणंदवाडी गावाकडे जाणारी वाहने ही जुने शिंगणापूर मार्गाने माणगंगा नदीच्या पुलावरून जातील. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मतमोजणी केंद्राच्या 100 मीटर परिसरात 5 किंवा 5पेक्षा जास्त लोक एकत्र येणे, मतमोजणी केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीने mobile phone, card cellphone, loudspeaker, megaphone, wireless set आदी बाळगण्यास, वापरण्यास अथवा मतमोजणी गोपनीयतेचा भंग होईल अशी कोणतीही कृती करू नये. मतमोजणी केंद्राच्या 100 मीटर परिसरामधील सर्व प्रकारच्या आस्थापना, दुकाने सुरू ठेवणे, मतमोजणी केंद्रातील निवडणूक प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी वा इतर प्रतिनिधींनी मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल वापरणे किंवा फोटो काढणे अथवा चित्रीकरण करणे तसेच मतमोजणीच्या गोपनीयतेचा भंग होईल अशी कृती न करणे. मतमोजणी केंद्राच्या 100 मीटर परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही प्रकारची शस्त्रे बाळगणे या सर्व कृत्यांना मनाई केली आहे. तहसीलदार विकास अहिरे यांनी दहिवडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी दिलेल्या प्रस्तावावरून मतमोजणी ठिकाणच्या भोवतालचा चारही बाजूंचा 500 मीटर अंतर्गत भाग परिसर केवळ पादचारी क्षेत्र म्हणून घोषित केला आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदार.